कोरेगाव तालुक्यातील अपशिंगे ग्रुप विकास सेवा सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीत ज्योतिर्लिंग शेतकरी विकास आघाडीने विरोधकांचा अकरा दोन अशा फरकाने पराभव करत विजय मिळवला आहे. या विजयाबरोबरच सोसायटीवर आपली सत्ताही कायम राखण्यात यश मिळवले आहे. ज्योतिर्लिंग शेतकरी विकास आघाडीचे विजयी उमेदवार संभाजी कदम यांना चारशे सत्याहत्तर मते मिळाली. एकनाथ केसरकर यांना चारशे बासष्ट मते, संजय निकम यांना चारशे एकोणसाठ मते, लक्ष्मण भोसले यांना चारशे अठ्ठ्याण्णव मते, संजय भोसले यांना चारशे चौऱ्याहत्तर मते, उमेश संगपाळ यांना चारशे चौसष्ट मते, सुमन निक निकम यांना चारशे नव्याण्णव मते, वंदना भोसले यांना पाचशे तेरा मते, अरुण वास्के यांना पाचशे सदतीस मते, जनार्दन मकरे यांना पाचशे वीस मते, जयवंत बुधावले यांना पाचशे चाळीस मते मिळाली. तर बळीराजा सहकार परिवर्तन पॅनलमधील अजिंक्य कदम यांना चारशे ब्याऐंशी मते व हर्षद भोसले यांना चारशे एकसष्ट मते मिळाली. रंगतदार झालेल्या निवडणुकीत अपशिंगे गावचे लोकनियुक्त सरपंच प्रवीण भोसले, ज्येष्ठ नेते मोहन भोसले, माजी सरपंच पोपट ताटे, माजी उपसरपंच प्रमोद भोसले, माजी सरपंच शरद भोसले, सुभाष कदम, जयवंत भोसले, गोरख बुधावले, जायगावचे अमोल कदम, अंबिरीचे सुहास निकम, भरत निकम यांच्यासह अनेकांनी विजयात महत्त्वाचे योगदान दिले. विजयानंतर फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करत विजयी जल्लोष करण्यात आला. कार्यकर्ते, उमेदवार व सभासदांनी विजयी मिरवणुकीत सहभागी होऊन जल्लोष केला. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नामदेव साबळे यांनी काम पाहिले. निवडणूक प्रक्रिया व मतमोजणी शांततेत पार पडली.